तर हे बघा, ही 22,500 साडी आहे. तर याची जी प्राइस आहे ती ही फिक्स प्राइसमध्ये 22,500. फक्त चंद्रकोर सोडून बाकीचे जे कलेक्शन आहे त्याच्यावरतीच डिस्काउंट आहे, बाकी फिक्स प्राइसमध्ये. पॅरेडिन कलर आणि त्याला रामा कलर कॉम्बिनेशन त्याचे काटे बघा. हे पण कलर कॉम्बिनेशन एकदम सुंदर आणि एकदम डिफरंट असतं कलर कॉम्बिनेशन आहे. आणि ह्या पण साडीची प्राइस 22,500 आहे आणि आफ्टर डिस्काउंट करून ही साडी तुम्हाला येणार फक्त 18,500 रुपयाला. तर याच्यानंतर हा सेल्फ रेड कलर बघा, हा रेड कलर पण एकदम सुंदर आहे, सेल्फ कलर असताना. आणि ह्या पण साडीची जी किंमत आहे फक्त 22,500 आणि आफ्टर डिस्काउंट करून ही साडी येणार आहे 18,500 रुपयाला. नेव्ही ब्लू कलर आणि त्याचा पदर पण एकदम सुंदर आहे आणि पदरावरती जे मोर आहेत ते पण एकदम डिफरंट असे मोर आहे बघा, सुंदर असे मोर आहे. आणि ह्या पण साडीची किंमत आहे 22,500 आणि आफ्टर डिस्काउंट करून ही साडी येणार 18,500ला. तर कसं वाटलं तुम्हाला हे पण कलेक्शन नक्कीच कमेंट करायचं आहे आणि आवडत असेल तर आता स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे, फक्त 18,500 रुपये. तर बघा हे पण कलर कॉम्बिनेशन बघा तुम्ही कसं वाटतंय तुम्हाला. हे पण कलर कॉम्बिनेशन एकदम युनिक असं कलर कॉम्बिनेशन आहे आणि सेल्फमध्ये आणि पूर्ण कलंजली बुट्टी आहे साडीचे बघा. आणि ह्या पण साडीची प्राइस 22,500 आहे आणि आफ्टर डिस्काउंट करून येणार ही साडी 18,500 रुपयाला बघा. आणि पदर तर सेमच आहे, महाराणीचा पदर ज्याला आपण म्हणतो तसा महाराणीचा पदर आहे बघा.